Brought to you by Puneet Balan Group.
अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी आज अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पाकडे शेती असेल, त्याचबरोबर शिक्षण असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या क्षेत्रातील सुद्धा सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं, कारण अख्ख्या देशाचा अर्थसंकल्प आज Nirmala Sitharaman यांनी सादर केला होता. या अर्थसंकल्पामध्ये कुठल्या मोठ्या घोषणा करण्यात आल्या या संदर्भात आम्ही वेगळं लाईव्ह केलेलंच आहे, पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात या अर्थसंकल्पातून काय स्वस्त आणि काय महाग झालेलं आहे, नक्की कुठल्या नव्या घोषणा या अर्थसंकल्पामध्ये झालेल्या आहेत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात महत्त्वाची जी घोषणा या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली ती म्हणजेच 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर आता कुठलाही कर लागणार नाहीये. ही सगळ्यात मोठी घोषणा या अर्थसंकल्पातून करण्यात आलेली आहे. दुसरी घोषणा जी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे ती म्हणजेच पुढच्या आठवड्यामध्ये एक नवीन आयकर विधेयक मांडलं जाणार आहे. हे विधेयक नक्की काय असणार आहे याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आता या दोन मोठ्या घोषणांनंतर आता कुठल्या गोष्टी महाग आणि कुठल्या गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत या संदर्भात आता नक्की काय माहिती Nirmala Sitharaman यांनी दिलेली आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल फोन आता स्वस्त होणार आहेत. Nirmala Sitharaman यांनी अशी घोषणा केलेली आहे की इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू असणार आहेत त्या स्वस्त होणार आहेत, म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वाहनं सुद्धा स्वस्त होणार आहेत, त्याचबरोबर टीव्ही पार्ट सुद्धा स्वस्त होणार असल्याचं Nirmala Sitharaman यांनी सांगितलेलं आहे. जर आपण एकूणच ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहिलं तर इलेक्ट्रॉनिक वाहनं स्वस्त होणार आहेत, LED आणि LCD TV स्वस्त होणार आहेत, चामड्याद्वारे तयार होणाऱ्या वस्तू सुद्धा स्वस्त होणार आहेत, भारतीय बनावटीचे कपडे स्वस्त होणार आहेत, म्हणजे जे कपडे भारतातच तयार केलेले असणार आहेत, जे कपडे भारतात विणले जाणार आहेत ते कपडे स्वस्त होणार आहेत. म्हणजेच भारतामध्ये ज्या ज्या गोष्टींचा व्यवसाय होतो त्या गोष्टी आता स्वस्त होणार आहेत असं सुद्धा Nirmala Sitharaman यांनी सांगितलेलं आहे. पुढे जर आपण बघितलं तर आता औषधं सुद्धा स्वस्त होणार आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची घोषणा या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. कॅन्सर संदर्भात जे औषधं असणार आहेत ती औषधं आता स्वस्त होणार आहेत. कॅन्सरवरच्या औषधांवरची कस्टम ड्युटी हटवण्यात आलेली आहे. नंतर दुसरीकडे आपण जर बघितलं तर फ्रोझन फिश पेस्टवरील सुद्धा कस्टम ड्युटी ही 15 वरून 5 करण्यात आलेली आहे. याचबरोबर Nirmala Sitharaman यांनी वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मोठी घोषणा केलेली आहे. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुढच्या वर्षापासून मेडिकल कॉलेजमध्ये 75,000 जागा वाढवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर वाढती लोकसंख्या लक्षात घेता यामुळे रोजगार वाढेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच मेडिकलमध्ये जास्त जागा वाढवण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त युवकांना प्रशिक्षण घेता येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर दुसरीकडे आपण जर बघितलं तर IITच्या 6500 जागासुद्धा वाढवण्यात येणार आहेत. देशात 3 AI Excel सेंटरसुद्धा तयार करण्यात येणार असल्याचं Nirmala Sitharaman यांनी म्हटलेलं आहे. आता या गोष्टी होत्या स्वस्त होत असलेल्या गोष्टी. आता महाग काय होणार आहे तर आपण एकूणच नजर टाकली तर तंत्रज्ञान आणि उत्पादन क्षेत्रातील अनेक गोष्टी महाग होणार असल्याचं Nirmala Sitharaman यांनी म्हटलेलं आहे. याचबरोबर जर आपण बघितलं तर अनेक क्षेत्रांमधल्या सीमा शुल्कांमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. एकूणच जर आपण बघितलं तर या अर्थसंकल्पामध्ये अनेक गोष्टी स्वस्त होणार असल्याचं Nirmala Sitharaman यांनी अर्थसंकल्पामध्ये सांगितलेलं आहे. पण कुठल्या गोष्टी महाग होणार आहेत या गोष्टींबद्दल अजूनसुद्धा तितकी क्लॅरिटी मिळालेली नाहीये. त्याच्यामुळे TV parts असतील, मोबाईल्स असतील, या सगळ्या गोष्टी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून स्वस्त होणार असल्याचं सांगितलेलं आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर इन्कम टॅक्स संदर्भात सुद्धा काही घोषणा करण्यात आलेल्या आहेत. 12 लाखांपर्यंतचं ज्यांचं उत्पन्न असणार आहे त्यांना कर भरता येणार नाही असं सुद्धा सांगितलेलं आहे. तुम्हाला एकूणच या अर्थसंकल्पावर काय वाटतं, तुमचं यावर काय मत आहे? आज जो अर्थसंकल्प Nirmala Sitharaman यांनी सादर केला त्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. याबद्दल तुमची काही मतं असतील ती तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.